समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत जाऊन जो त्यांच्या सुखादुःखात सामील होऊन त्यांचे दुःख पदरात घेतो आणि आयुष्यात करीत असलेल्या संघर्षामध्ये विविध मार्गाने साथ देतो, अशा नेत्यांना आपण संघर्ष योद्धा म्हणून म्हणतो. बहुभाषिक भाऊ बाबा वंजारी समाज संघटनेतर्फे संघर्ष योद्धा पुरस्काराने वंजारी समाजातील अनेक जण सन्मानित केले असून यापुढे देखील तसेच गोरगरिबांच्या सुखादुःखात सामील होऊन त्यांचे दुःख विसरवण्यासाठी आपण त्यांच्यासाठी संघर्ष करावा असे आवाहनही बीड येथील सुशीला मोराळे यांनी केले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथे संविधान दिनाचे औचित्य साधून बहुभाषिक भाऊ बाबा वंजारी समाज संघटनेच्या वतीनं संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मी गरकळ, लोकनेत्या सुशीला मोराळे यांनी समाजासाठी योगदान दिलेल्यांना संघर्ष योद्धा पुरस्काराने सन्मानित केले आहे. यावेळी चंद्रकला बांगर, कौशल्या चाटे, दादासाहेब मुंढे, विजय गीते, अविनाश बुधवंत, माधव नागरे, प्रतिष्ठानाचे जिल्हाध्यक्ष नवनाथ खेडकर, सरपंच अंबादास ढाकणे, महादेव दराडे, केशव चेमटे, केशव खेडकर, बाळासाहेब ढाकणे, शिवाजी बडे मेजर, चेमटे मेजर आदींसह वंजारी समाजाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तर मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. maharashtra TV 24 करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.